Rotary Club of Badlapur City आणि आपले बदलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने एक सुंदर असा उपक्रम बदलापूरमध्ये राबवण्यात आला आहे. सध्या गणपती महोत्सव हा जवळ आला असून बऱ्याच वेळेस असे होते की सर्वत्र गणपती बाप्पाची स्थापना होत असल्यामुळे गणपतीच्या स्थापनेसाठी गुरुजींची कमतरता पडते. त्यामुळे मग गणपती आगमनाच्या वेळेस घरात आलेल्या गणपतीची स्थापना कशी करायची हा प्रश्न उभा राहतो. याचं निवारण म्हणूनच Rotary Club of Badlapur City आणि आपले बदलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने येथे एक सुंदर उपक्रम राबवण्यात आला आहे. या उपक्रमामार्फत गणपतीची प्राणप्रतिष्ठा कशी करायची हा प्रश्न सुटतो. या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ बदलापूर सिटीने गुरुजींना बोलावून गणपतीची स्थापना करताना एक व्हिडिओ बनवला आहे. जर गणपती स्थापनेसाठी गुरुजी उपस्थित नसतील तर त्या व्हिडिओमार्फत किंवा व्हिडिओमध्ये पाहून तुम्ही गणपतीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. कारण बऱ्याच वेळा असं होतं की गणपती स्थापनेसाठी गुरुजींना येण्यासाठी जमत नाही, कारण एकाच वेळी अनेक घरांमध्ये गणपतीचे आगमन होत असते. त्यासाठी Rotary Club of Badlapur City आणि आपले बदलापूरच्या मार्फत हा एक सुंदर उपक्रम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि गणपती महोत्सवमध्ये सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो तो म्हणजे गुरुजींशिवाय आता स्थापना कशी करायची, त्याचं निवारण या उपक्रमामार्फत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय.
नमस्कार, मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं आपले बदलापूरमध्ये स्वागत करते. Rotary Club of Badlapur City आणि आपले बदलापूर या दोघांच्या संयुक्त विद्यमाने इथे एक उपक्रम राबवण्यात आला आहे. तो उपक्रम म्हणजे गणपती येत आहेत सध्या आणि गणपतीची पूजा गुरुजी नसताना गणपती कसा स्थापन करायचा किंवा ते पूजा कशी करायची त्याबद्दल आज आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. तर आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊयात नक्की हा उपक्रम काय. तर चला, नमस्कार. तुम्ही असा खूप छान असा उपक्रम राबवलाय, गणपती आले, तर काय म्हणणं आहे तुमचं, नक्की काय करणार?
नमस्कार, मी रोहन कुलकर्णी, अध्यक्ष Rotary Club of Badlapur City. आमचा प्रत्येक क्षेत्रामध्ये रोटरी क्लबकडून काही ना काही प्रत्येक क्षेत्रामध्ये उपक्रम करण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आता गणपती येत आहेत, तर गणपतीच्या दिवशी बरेच यांना प्रॉब्लेम येतो की गुरुजी नसतात, दिवसभर गुरुजी सगळीकडे बिझी असतात. त्याच्यामुळे गणपती एकदम प्रॉपर पद्धतीने कसा बसवायचा याला काही ऑप्शन कमी असतात. त्याच्यामुळे आम्ही आपले बदलापूर आणि Rotary Club of Badlapur City यांच्या विद्यमाने आम्ही असा प्रोजेक्ट करतो आहे ज्याच्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत डिटेलमध्ये, ज्याच्यामध्ये आमचे गुरुजी आनंद पराडकर हे आम्हाला सांगणार आहेत की कसा गणपती आपण घरच्या घरी गुरुजी नसताना बसवू शकतो. तर आपण हा व्हिडिओ बनवून झाल्यावर आपण एडिट करून हा व्हिडिओ डिटेलमध्ये यूट्यूब, फेसबुक या माध्यमांद्वारे आपण तो व्हिडिओ पब्लिकपर्यंत जास्तीत जास्त कसा पोहोचणार आहे ह्याचे प्रयत्न करू. तो व्हिडिओ बघून तुम्ही तुमच्या घरी गणपतीची प्राणप्रतिष्ठा कशी कराल याबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये नॉलेज मिळू शकतो.
भूमिरापो नलो निरणवः त्वं चत्वारः पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्य अनुस्वार परतरः अर्धेन्दुलसितं तारिण अर्धमेतत्तमनुस्वरूपं चकार पूर्वरूपमकार मध्यमरूपमनुस्वार चान्तरूपमिन्द्ररूपं नादसन्धानं संहिता संधि सईशा प्राणमूषकध्वजं रक्तलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासनं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणं च समागर्भूतं सृष्टादप्रकृतये पुरुषात्मनम् एवं ध्यायति नित्यं सयोगी योगिनां वरः. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते लंबोदराय एकदंताय विघ्ननाशाय. भद्रं कर्णे शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तु न भिर्विषेम देवहितयदायुः. स्वस्ति. गणपतीच्या मूर्तीला जिथे पाणी हे झालेलं आहे थोडंसं पाणी पुसून घ्यायचं. बस. आणि या अक्षता घ्यायच्या, देवाला व्हायच्या. प्रतिष्ठा सर्वदेवानां मैत्रावरुण देवता प्रतिष्ठान्ते करोम्यत्र मंडले देवते सह श्री सिद्धिविनायक महागणपतये नमो नमः. सुप्रतिष्ठितम् अस्तु.
चला तर मग या ठिकाणी असा खूप सुंदर असा उपक्रम या ठिकाणी Rotary Club of Badlapur City आणि आपले बदलापूर या दोघांच्याही संयुक्त विद्यमाने राबवण्यात आला आहे. तर तुम्हाला याबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन गणपती आल्यावरती गणपती नक्की कसा स्थापन करायचा, त्याची प्राणप्रतिष्ठा कशी करायची आहे, तर ते नक्कीच तुम्हाला आपल्या लाईव्हच्या माध्यमातून किंवा रेकॉर्डेड माध्यमातून आपले बदलापूरच्या फेसबुक पेजवर तुम्हाला बघायला मिळेल. तर पाहत राहा आपले बदलापूर.